मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. या योजना राबवण्याचे मुख्यतः कारण भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील 7.5 HPपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिलपासून मोफत वीज देण्यासाठी ही योजना राबविण्यात येत आहे. तर या योजनेसाठी पात्रता: राज्यातील 7.5 HPपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असणार आहेत. तर या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या योजनेचे ठळक वैशिष्ट्य, शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना राहणार आहे. त्यानंतर सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा संपूर्ण संच मिळणार आहे. अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा 5% असणार आहे. उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदेय राहणार आहे. तसेच जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HPचे पंप मिळणार आहेत. तसेच 5 वर्षाची दुरुस्तीची हमी, त्यानंतर त्यांचं इन्शुरन्ससुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता राहणार नाही. तसेच सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा राहणार आहे. त्याबरोबरच लाभार्थीची निवड कशाप्रकारे करणार आहेत, तर 2.5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेचे 3 HPचे पर्यंतचे सौर कृषी पंप, त्यानंतर 2.51 ते 5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 5 HPपर्यंत क्षमतेचे आणि 5 एकरावरील शेतजमीनधारकास 7.5 HPचे सौर कृषी पंप मिळणार आहे. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास ते अनुदेय राहणार आहे. कमी क्षमतेची मागणी केल्यास ते सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. तसेच वैयक्तिक किंवा सामूहिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमिनीधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ते सुद्धा या ठिकाणी सौर पॅनलसाठी अर्ज करू शकतात. त्याबरोबरच ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर, नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे यांची खात्री Mahavitran द्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाहीत. आलं का लक्षात? ठीक आहे. त्यानंतर अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानांतर्गत लाभास पात्र असतील. तर अशा प्रकारे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आपण या ठिकाणी वैशिष्ट्य व लाभार्थी निवड प्रक्रिया किंवा कशा प्रकारे निवड केल्या जाते हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.